वेगळं वातावरण आहे. हे वातावरण एका लढाईचं वातावरण आहे, युद्ध आहे. आणि हे युद्ध, ही लढाई ना देश विरुद्ध देश, ना धर्म विरुद्ध धर्म, ना जात विरुद्ध जात, ना जिल्हा विरुद्ध जिल्हा, ही लढाई जी आहे ती फक्त स्पष्ट एका बाजूची आहे. जे प्रामाणिक चांगले लोक आहेत, म्हणजे आपण सगळे, ज्यांनी कधी गद्दारी स्वीकार केली नाही, ज्यांनी इमान विकला नाही, ज्यांनी स्वतःला विकलं नाही, ज्यांनी गद्दारी केली नाही, ही अशी लोक आपण एका बाजूला, जी रामराज्य आपल्याला आणायचं, आणि दुसऱ्या बाजूला रावण राज्य ज्यांनी आपल्या महाराष्ट्रात आणलेलं आहे, असे हे मिंदे आणि मिंदे सरकारची ती टोळी आहे, ही अशी हे युद्ध आता आहे. तुम्ही कोणाच्या बाजूला राहणार आहात? तुम्ही रामराज्य आणणाऱ्याच्या बाजूने राहणार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या बाजूने राहणार की मिंद्यांच्या बाजूने राहणार आहात? कारण तुम्ही लक्षात घ्या, या देशामध्ये परिस्थिती फार बेकार होत चाललेली आहे. भाजपची जिथे जिथे राज्य आहेत किंवा भाजप प्रणित राज्य आहेत, सगळीकडेच अस्थिरता निर्माण झालेली आहे. लडाखमध्ये आपण पाहिलं तर चाळीस हजार लोक ही रस्त्यावर उतरलेली आहेत, कारण त्यांना देखील त्यांच्या हक्काचं सरकार पाहिजे. तीनशे सत्तर कलम जेव्हा काढलं गेलं, आपण पण पाठिंबा दिला होता, कारण होय आपल्याला पण वाटत होतं की तीनशे सत्तर कलम हे काढलंच पाहिजे. पण जम्मू काश्मीर लडाखची जेव्हा विभागणी झाली तेव्हा लडाखला केंद्रशासित राज्य केलं होतं. जसं आत्ता ह्या मिंद्यांचं राज्य हे गुजरात शासित कसं आहे ना, तसं लडाख हे केंद्रशासित राज्य केलं. आणि मग केंद्रशासित राज्य केल्यानंतर त्यांना वाटलं की केंद्र सरकार काहीतरी आपल्यासाठी चांगलं करेल, मोठं बजेट देईल, पॅकेज देईल, पण काही नाही, लोकांचा आवाज ऐकला जात नाहीये, अन्याय वाढत चाललेला आहे, उद्योगधंदा तर वाढलाच नाही, आणि आता त्या लोकांना देखील त्यांच्या हक्काचं सरकार पाहिजे. आपण जर पाहिलं तर उत्तर प्रदेशमधून, हरियाणामधून, पंजाबमधून अनेक शेतकरी हे दिल्लीकडे मोर्चा घेऊन चाललेले आहेत, कारण शेतकऱ्यांवर तिकडचा जो अन्याय होत चाललेला आहे तो ते सहन करू शकत नाही. दीड वर्षापूर्वी जेव्हा त्यांनी आंदोलन केलं होतं तेव्हा त्यांना खोटी आश्वासनं दिली, आणि आज आपण पाहतोय ते खोटी आश्वासनं ही खोटी ठरल्यानंतर उत्तर प्रदेशमधले असतील, हरियाणामधले असतील, पंजाबमधले असतील, हे शेतकरी दिल्लीकडे मोर्चा काढत आहेत आणि मोठे मोठे खिळे, सैन्यबळ ह्या शेतकऱ्यांवर सोडलेलं आहे, अश्रुधूर तिथे टाकत आहेत. आज दक्षिणातली सगळी राज्य आपण पाहतोय, न्याय हक्काचा जीएसटीचा पैसा असेल, विकासाचा पैसा असेल, हे मागायला दिल्लीकडे आंदोलन करत आहेत. पण एका बाजूला सगळे हे होत असताना आपले जे घटनाबाह्य गद्दार मुख्यमंत्री आहेत, मिंदे आहेत, ते काय करतात हो दिल्ली समोर? लोटांगण घालतात, सलाम ठोकतात, जे काही तुम्ही मागाल ते देऊ, गुजरातकडे सगळं काही पाठवू, गुजरातला मिळायला पाहिजे ते त्यांच्या हक्काचं आहे ते. पण जे आमच्या हक्काचं आहे, जे महाराष्ट्रातल्या हक्काचं आहे, जे आमच्या तरुण तरुणींच्या हक्काचं आहे, ते देखील जर तुम्ही गुजरातला द्यायला लागलात तर हा महाराष्ट्र सहन करून घेणार नाही.
आज आपण पाहताय महाराष्ट्रामध्ये अन्याय वाढत चाललेला आहे, गुंडगर्दी सगळीकडे वाढत चाललेली आहे, कायदा सुव्यवस्थेची धज्जे उडवलेले आहेत. कधी एक त्यांचा गद्दार आमदार गणपती बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये बंदूक काढतो, रोखतो त्या मिरवणुकी जे काढतात त्यांच्यावर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन फायरिंग करतो, पण त्याच्यावर काही कारवाई होत नाही. पण दुसऱ्या बाजूला जेव्हा भाजपचाच एक आमदार पोलीस स्टेशनमध्ये जाऊन फायरिंग करतो, बरोबर दहा मिनिटात सीसीटीव्ही फुटेज येतं, त्याला अटक होते, सगळं काही होतं, पण गुंडगर्दी ही काही थांबलेली नाहीये. जंगल राज आहे, बरोबर आहे. हो, जंगलाला देखील न्याय असतो. आपण अनेकदा जंगलाचा अपमान करतो, आपण बोलतो जंगल राज आहे, पण जंगलात पण लॉ ऑफ the nature असतो. इथे लॉ ऑफ the land नाही, कायदा नाही, सुव्यवस्था नाही. गुंडांची टोळी, चिंदी चोरांची टोळी आज सरकारमध्ये बसलेली आहे. महिलांना अपमान करणारे लोक आज मंत्रिमंडळात बसलेले आहेत. आज तुम्ही मला सांगा, तरुण म्हणून जर तुम्हाला न्याय मागायचा असेल, तुमच्या न्याय हक्कांसाठी लढायचं असेल, तर तुम्ही ह्या सरकारकडून नोकऱ्यांची अपेक्षा करू शकता का? करू शकता? नाही करू शकत. गेल्या दीड दोन वर्षामध्ये जर आपण पाहिलं असेल तर एक नवा पैसा या राज्यात आलेला नाहीये, एक नवीन गुंतवणूक या राज्यात आणलेली नाहीये. तुम्ही मला सांगा, गेल्या दोन वर्षामध्ये एक तरी तुम्हाला अशी कंपनी दिसते का डोळ्यासमोर ज्यांनी तुम्हाला जॉबसाठी ऑफर दिलेली आहे? कुठे नेलं त्यांनी? गुजरातला नेलं. आज मी तुम्हाला पुन्हा एकदा विचारतो, वेदांत फॉक्सकॉन बद्दल किती लोकांनी ऐकलं इथे? ऐकलंय सगळ्यांनी? पाठवलं कुठे वेदांत फॉक्सकॉन? गुजरातला पाठवलं. विचारे साहेब, ही कंपनी आपण महाराष्ट्रात आणत होतो. केदारजी, तुम्हाला आश्चर्य वाटेल, ह्या एका कंपनीमुळे आपल्या राज्यातले ह्या तरुण तरुणी जे माझ्या समोर जे उभे आहेत ना, हे ना एक लाख मुला मुलींना रोजगार आपण देऊ शकलो असतो. उद्धव साहेबांचं सरकार असतं तर आपण शंभर टक्के आणलं असतं, शंभर टक्के आणलं असतं. पण आज दुर्भाग्य आपल्या राज्याचं हेच आहे की ह्या मिंद्यांना वाटलं की उद्धव साहेबांचं नाव हे जगभरात खूप मोठं होत चाललंय, महाराष्ट्र प्रगती प्रगतीपथावर आहे, यांच्या बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टरना पैसे मिळणार नाहीत, बदली पोस्टिंगचे पैसे मिळणार नाहीत, आणि म्हणून त्यांनी आपलं सरकार पाडलं. पण वेदांत फॉक्सकॉन जसं त्यांनी गुजरातला पाठवलं, तसं एअरबस टाटाची दुसरी कंपनी कुठे पाठवली त्यांनी? मेडिकल डिव्हाइस पार्क पाठवलं कुठे? बल्क ड्रग पार्क पाठवलं कुठे? डायमंड बोर्स पाठवलं कुठे? वर्ल्ड कपची फायनल पाठवली कुठे? आता तुम्ही मला सांगा, सगळे क्रिकेट बघता ना तुम्ही? वर्ल्ड कपची फायनल जर आपल्या मुंबईमध्ये झाली असती, आपल्या महाराष्ट्रात झाली असती, तर आपण जिंकलो असतो ना. हे तुम्ही बोलताय, आता तुम्ही ओळखून घ्यायचं ठाणेकरांनी. मला आठवतं जेव्हा दोन हजार एकवीस साली वर्ल्ड कपच्या नंतर, वर्ल्ड कपच्या आधी म्हणजे हे आपलं I P एलचा सीझन जेव्हा होता, तेव्हा मी I P L वाल्यांना सांगितलं होतं की आमच्या मुंबई आणि ठाण्यामध्ये तुम्ही मॅच द्या, मुंबई ठाणा पुणेमध्ये तुम्हाला भरभराटी होईल तुमची आणि सगळे गेम चांगले होतील. चांगले मॅचेस झाले आपल्या ठाण्यामध्ये देखील, दादाजी कोंडदेव स्टेडियमला त्यांनी प्रॅक्टिस केली, पण फोटो मी यांचेच बघितले सगळीकडे.
त्यावेळी मी काही बोललो नव्हतो, कारण आपल्यात होते. म्हणलं ठीक आहे, आपला कोणतरी साथीदार आहे, क्रेडिट घेतोय, घ्या क्रेडिट. सूट बीट घालून मस्त फोटो काढले होते. काय पण यांचं चाललं होतं. सगळे जे काही खेळ खंडोबा हे रात्रीचे जे करत असतात, हुडी घालून कोण कोणाच्या घरी जायचं, कधी इथून हेलिकॉप्टरनी शेती करायला अमावस्याच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी स्वतःच्या शेतावर जायचं. तुम्हाला माहिती आहे पडघ्याच्या ठिकाणी काय होतं, रात्रीची शेती तिथे होते, इथे होते. आपल्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वीज नाहीये, रस्ता जात नाही, पिकाचं नुकसान होत चाललेलं आहे, कर्जमुक्ती होत नाही, पीक पाण्याची काही व्यवस्था नाही. पण ह्यांची शेती, ह्यांची भरभराटी, ह्यांचे कॉन्ट्रॅक्टर, ह्यांचे बिल्डर, ह्यांच्या शेतामध्ये दोन दोन हेलिकॉप्टर, आणि मग सगळं काही झालं की रडायचं की मी अपयशी ठरलो, मी असं झालो तसं झालो. अपयशी तुम्ही माणूस म्हणून ठरला आहात, कारण ज्या व्यक्तीने, ज्या पक्षाने सगळं काही तुम्हाला दिलं त्याच्या पाठीत तुम्ही खंजीर खुपसलात. दुःख ह्या गोष्टीचं होतं. मी त्यांचा स्वतः जवळून प्रवास पाहिलाय. सगळा काही प्रवास आहे तो दोन हजार चार पासून झालाय. तुम्हाला माहिती आहे आधी काय होतं, कसं होतं सगळं. दोन हजार चार पासून जर सांगायचं झालं तर ठीक आहे, मी एवढंच सांगू शकेन की कपडे नुसतं व्हाईट घालतात, पांढरे कपडे घालतात, बाकी सगळ्याच्या सगळं काळं आहे. मन काळं, हृदय काळं, हृदय असलं तर. पण आज परिस्थिती ही आहे की ठाण्यामध्ये छोट्या छोट्या दुकानदारांना सतवलं जातं, हैराण केलं जातंय, एक्स्टॉर्शन चाललंय. जे नोकर भरतीसाठी आपली मुलं पेपर द्यायला जातात ते पेपर फुटतायत, त्यांना काही तिथे कारवाई होत नाही, ती स्वप्न चिरडली जात आहेत. महिलांवर अत्याचार वाढत चाललेला आहे राज्यामध्ये. आपण पाहताय प्रत्येक शहरामध्ये. आता इथे पण ती कोयता गँग काय आली आहे, म्हणजे नक्की चाललंय तरी काय, राज्य तरी कोणाचं, राज्य सांभाळता येत नाही. असे अकार्यक्षम घटनाबाह्य मुख्यमंत्री मी कधीही आपल्या आयुष्यात पाहिले नाहीत ना महाराष्ट्राने कधी पंच्याहत्तर वर्षात पाहिलेत. पण आज तुम्हाला निर्णय घ्यायचा की जे ठाणे आपण पुढे नेत होतो, जे ठाणे आपलं आहे, जे शंभर टक्के आपलं आहे. आणि आज परत एकदा मी सांगू शकतो, मला विश्वास बसलेला आहे की इथे कुठचाही मिंदे, कोणीही मिंदे इथे जिंकू शकत नाही. जिंकणार तर आपणच जिंकणार. ठाणे आपण जिंकलेला आहे, हा विश्वास मी तुम्हाला द्यायला आलेलो आहे. आज मला वाटतं हा अर्धा मतदारसंघ इथे एक भाजपचे आमदार आहेत, बरोबर? शहरात हा अर्धा मतदारसंघ येतो आणि अर्धा तिथे येतो. मी आज भाजपच्या देखील कार्यकर्त्यांना विचारतोय, ठाण्यातल्या कार्यकर्त्यांना विचारतोय की दोन हजार बावीस मध्ये भाजपनी शिवसेना फोडली, दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, त्यांचे एक परिवार होता ते विभागणी केली परिवारामध्ये, पवार परिवारामध्ये भांडण लावलं. दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही काँग्रेस फोडायला निघालेले आहात. तीन पक्ष फोडले तीन वर्षामध्ये, एक परिवाराची विभागणी केली तुम्ही, परिवारामध्ये भांडण लावलं, स्वतःचा खोके सरकार स्थापन केलं. आणि एवढं सगळं करून चला महाराष्ट्राला काही मिळालं तर नाहीच, पण भाजपाला तरी काय मिळालं मला जरा सांगा.
काय मिळालं भाजपाला? ह्या ह्या साधारणपणे मंत्रिमंडळामध्ये तीस तीसचं मंत्रिमंडळ, तीस की आसपास, त्या आसपास, आता नवीन काही दिलेत की माहित नाही. आमचे काही गद्दार आहेत, जॅकेट घालून खाकीत रुमाल घालून फिरत असतात, पण कधी काही मिळणार नाही त्यांना आयुष्यात, सतरंजा उतरायला लावणार. पण तुम्हाला विचारतो मी, दहा मंत्री, अलीबाबा और चालीस चोर में के दस मंत्री है, दहा मंत्री गद्दारांचे आहेत, बरोबर आहे? नऊ मंत्री हे जे राष्ट्रवादीमधून गद्दारी करून बाहेर पडले हे त्यांचे आहेत, आणि दहा मंत्री म्हणायला झालं तर भाजपाचे आहेत. पण ह्या दहा मंत्र्यांमधून सहाच मंत्री हे ओरिजिनल भाजपातले आहेत, चार मंत्री जे आहेत ते गेल्या तीन वर्षात प्रवेश केलेले आहेत. म्हणजे नक्की भाजपाच्या कार्यकर्त्याला मिळालं तरी काय? <laughs> त्याच्यानंतर अध्यक्ष जे बनवले, ज्यांनी ट्रायब्युनल म्हणून आता निकाल दिला, आपला पक्ष फोडण्याचा निकाल दिला, लोकशाही संपवण्याचा निकाल दिला, ते स्वतः शिवसेनेत होते, मग राष्ट्रवादीत गेले, मग दोन हजार एकोणीस मध्ये भाजपात गेले. मग भाजपाच्या मूळ कार्यकर्त्याला मिळालं तरी काय? ना मंत्रिमंडळ मिळालं, ना कॉन्ट्रॅक्ट मिळत आहेत, ना दुकानं कुठची उघडली आहेत. त्यांच्या आमदारांनी गोळीबार केला की लगेच अटकेत घेतात, पण गद्दारांच्या आमदारांनी गोळीबार केला की त्यांना मोकाट सोडलं जातं. ना महामंडळ मिळालं, ना मंडळ मिळालं. आत्ताची जी राज्यसभा निवडणूक झाली त्याच्यातून पण सहा मधून चार लोक काँग्रेसमधून घेतलेली. आज मी त्या भाजपाच्या कार्यकर्त्यांना विचारतोय की तुम्हाला नक्की मिळालं तरी काय? आज तुम्ही विचार करा ना, भाजपाचे पाच जे प्रमुख चेहरे आहेत महाराष्ट्रातले, प्रमुख नेते दिसत आहेत, ते कोण कोण आहेत जरा सांगा, आणि कधी आले सांगा. पाच नाही, देवेंद्रजी सोडले, त्यांनी जे आता नवीन बॅच आणलेली आहे नेत्यांची, कोण आहेत पाच चेहरे जे आपल्याला रोज शिव्या देत असतात? बरोबर, ते एक, त्यांचा ज्युनियर दुसरं. हे सगळे लोक हे भाजपात गेल्या तीन वर्षात आलेले आहेत. मग आज तुम्ही विचार करायचा आहे की आपण महाराष्ट्र म्हणून पुढे या राज्याला कसं न्यायचं. आपल्याला आठवत असेल कोविडच्या काळात देखील, कोविडच्या काळात उद्धव साहेबांनी सांगितलं होतं महाराष्ट्राची काळजी घेतच होते, पण आपल्या राज्यामध्ये जे उत्तर प्रदेशमधून मजूर असतील, काही लोक काम करायला असतील, बिहारमधले असतील, झारखंडमधले असतील, त्यांना पण सांगितलं होतं ये आपका घर है और हम आपकी सुविधा देखेंगे यहाँ. हे आपलं उद्धव साहेबांचं राज्य आहे. आपल्याला ठरवायचं आहे महाराष्ट्राला कुठच्या दिशेने न्यायचंय. एका बाजूला आपण पाहतोय मिंदेंचं सरकार आहे, दिल्ली समोर लोटांगण घालतं, ना शेतकऱ्यांसाठी काही मागत आहे, ना तरुणांसाठी काही मागत आहे, महिलांची सुरक्षा यांच्याकडून शक्य नाही, गरिबांचा विकास यांच्याकडून शक्य नाही. महाराष्ट्राचा विकास करायचा असेल तर जातात सुरतेला आणि सुरतेचा विकास करून येतात. एका बाजूला संविधान संपवणारं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलेलं आहे ते संविधान संपवणारं ह्यांचं हे सगळं मिंदे सरकार आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपण ताठ मानेनी मानेनी महाराष्ट्रासाठी लढणारे लोक आहोत. तुम्ही कोणाच्या बाजूने राहणार? तुम्ही महाराष्ट्राच्या बाजूने राहणार की मिंदेंच्या बाजूने राहणार?
तुम्ही आपल्या जे उद्धव साहेब लढत आहेत महाविकास आघाडीचं सरकार पुन्हा एकदा अस्तित्वात आणण्यासाठी, जे शेतकऱ्यांचं सरकार होतं, जे गरिबांचं सरकार होतं, तरुणांचं सरकार होतं, जे महिलांचं सरकार होतं, उद्धव साहेबांच्या सरकारसाठी लढणार की या मिंदेंच्या सरकारसाठी लढणार? एका बाजूला निस्वार्थी लोक आहेत, एका बाजूला प्रामाणिक लोक आहेत, आपल्या बाजूला महाराष्ट्र हितासाठी लढणारे लोक आहेत आणि दुसऱ्या बाजूला मिंदे जे आहेत ते स्वतःसाठी लढणारे आणि रडणारे लोक आहेत. तुम्ही कोणाच्या बाजूने उभं राहणार? आज तुम्ही निश्चय करायचा आहे की तुम्ही प्रत्येक मत जे द्याल, जेव्हा ही निवडणूक होईल, लोकसभेची होईल, विधानसभेची होईल, महानगरपालिकेची होईल, अगदी हाऊसिंग सोसायटीची जरी झाली तरी तुम्ही निश्चय करायचा आहे, निर्धार करायचा आहे की तुमचं मत हे फक्त आणि फक्त महाराष्ट्रासाठीच तुम्ही देणार. हा जर निर्धार केला तर तुमचं मत हे वाया जाणार नाही, कारण आपल्याला जो अंधकार पसरलेला आहे आपल्या मशालीने तो दूर करायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
या ठिकाणी काही प्रवेश होणार आहेत, मी त्यांची नावं घेतो. चर्मकार समाज ठाणे जिल्हा नेते श्री भास्कर चव्हाण, संस्थापक अध्यक्ष, मनसे प्रभाग अध्यक्ष भास्कर चव्हाण यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात प्रवेश होतोय. त्याचबरोबर श्री रवींद्र शेंदाडे, मनसे विद्यार्थी सेना, सोमनाथ कांबळे, कृष्णा कारंडे, सचिन कांबळे, राजू कांबळे व त्यांचे सर्व सहकारी यांचा आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश होतोय. चर्मकार समाज ठाणे जिल्ह्याचे नेते श्री भास्कर चव्हाण, मनसेचे प्रभाग अध्यक्ष, या सर्वांचा प्रवेश होतोय. मनसेचे प्रभाग अध्यक्ष श्री भास्कर चव्हाण, श्री रवींद्र शेंदाडे, मनसेचे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष, या सर्वांचा स्टेजवरची गर्दी जरा कमी करा. झाला बोल. चर्मकार समाज ठाणे जिल्ह्याचे नेते भास्कर चव्हाण, मनसेचे प्रभाग अध्यक्ष, मनसेचे विद्यार्थी सेनेचे रवींद्र शेंदाडे, त्याला जागा दे. स्टेजवरती गर्दी कमी करा. आदित्य साहेब, आदित्य साहेब, आदित्य साहेब, आदित्य साहेब आगे बढ़ो. अरे आदित्य साहेब आगे बढ़ो. आदित्य साहेब, आदित्य साहेब, आदित्य साहेब, जायला जागा द्या, जायला जागा द्या.